गोळीबाराची जी घटना घडली त्याच्यामध्ये तीन आरोपींनी गोळ्या झाडलेल्या आहेत असं प्राथमिकदृष्ट्या तपासामध्ये दिसून आलेलं आहे. आणखी त्याच्यामध्ये तपास चालू आहे, आणखी काही माहिती मिळाली तर ती आपल्याला समजेलच. परंतु प्रथमदर्शनी तीन आरोपींनी गोळ्या झाडल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
सर, या सगळ्यामागचं नेमकं कारण काय होतं?
तर त्यात दोन
अं, काही याचा तपास लागू शकला की कुठल्या कारणामुळे खरं हल्ला करण्यात आला आणि खून करण्यात आला?
या घटनेमध्ये जो मुख्य आरोपी आपण म्हणतो की जो मैताबरोबरच फिरायचा एक काही दिवसापासून, त्याचा मामा एक आहे, त्याचं नाव आहे नामदेव महिपती कानगुडे, आणि दुसरा एक त्याचा नातेवाईक आहे पोळेकरचा, तो आहे विठ्ठल किसन गांधले. या दोघांचं Sharad Mohol बरोबर वैमनस्य होतं असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येते आणि त्याच प्रकारामधून हा हल्ला झाल्याचं प्रथमदर्शनी आरोपीकडून माहिती मिळालेली आहे. परंतु आता गुन्ह्याचा तपास चालू आहे, तपासामध्ये आणखी काही याच्यामध्ये अँगल्स आहेत का ते शोधण्यात येईल.
दोन वकील आहेत, त्यांचा काय रोल आहे?
काल जेव्हा आमच्या टीमने आरोपीचा शोध घेत असताना तिथे ट्रॅप केला, त्या ठिकाणी या दोन गाड्यामध्ये हे आठ लोक होते, त्याच्यामध्ये ते दोन वकील सुद्धा होते. त्यांच्याबरोबर ते कशासाठी गेले, त्यांचा काय सहभाग आहे आणि त्यांचा नेमका गुन्ह्यामध्ये रोल काय आहे हे आता तपासानंतरच आपल्याला कळेल.
तर किती दिवसापासून त्यांनी हा कट रचला होता? आरोपी मुन्ना पोळेकर दुसरा असून यांच्यासोबत किती दिवसापासून राहत होता?
आरोपी मुन्ना पोळेकर जो आहे तो त्याच परिसरात म्हणजे सुतारदरा परिसरातच राहतो, त्यामुळे याचं ऑफिस सुद्धा त्याच परिसरात होतं, त्यामुळे त्याचं जाणं येणं त्या ऑफिसमध्ये होतं म्हणजे बऱ्याच दिवसापासून, वर्ष सहा महिन्यापासून. परंतु गेल्या पंचवीस पंचवीस दिवसापासून त्याचं रेग्युलर तिथे जाणं होतं, म्हणजे पंचवीस दिवसापासून तो जास्त संपर्कात त्यांच्या आलेला होता त्या सगळ्या लोकांच्या.
वेपन दोन्ही वेळा वेपन किती जणांनी त्याच्यावर तीन जे पिस्टल
वेपन
किती जणांनी मारले त्याला?
पिस्टल कुठून
दोन काय तिघांकडे तीन पिस्टल.
तीन तीन लोकांनी, तिघांकडे तीन पिस्टल होते. आपण तिन्ही पिस्टल आता जप्त केलेले आहेत.
पुण्याचं आहे.
कुठून प्रोक्युअर केले पिस्टल, कधी केले आणि कधी ठरलेलं होतं यांचं हे मारायचं?
आरोपींनी पिस्टल, जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पोळेकर, त्यांनी ते प्रोक्युअर केल्याचं सम म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे. आता पुढची लिंक जी आहे ती तपासात निष्पन्न होईल.
कधी आणले, म्हणजे महिन्यापूर्वी, दीड महिन्यापूर्वी?
हे त्यांनी तीन चार महिन्यापूर्वी आणले सांगतो.
आणि याच कामासाठी आणलं.
बरोबर आहे.
जुना वाद काही होता किंवा काल ते एकत्र भेटले असं काही झालं?
मी सांगितलं ना की जे हा जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पोळेकर, त्याचा जो मामा आहे नामदेव कानगुडे आणि दुसरा एक नातेवाईकच आहे मारुती विठ्ठल गांधले, तर त्यांच्याशी शरद मोहोळचा वाद होता.
हे टोळी युद्धाचा प्रकार आहे असं म्हणतात.
आणि याच्यापूर्वी त्यांच्यात म्हणजे काही मला वाटतं भांडण झाल्याचे पण रेकॉर्ड आहे पोलीस स्टेशनला.
तर ते कानगुडे
टोळी युद्धाचा हा प्रकार आहे, टोळी युद्धाचा प्रकार आहे असं म्हणता येईल. म्हणजे जो मामा आहे त्याची वेगळी टोळी, मोहोळची तर टोळी होती.
कानगुडे टोळी वेगळी होती का?
कानगुडेंचा कुणाशी काही संबंध आहे किंवा कानगुडे हे स्वतंत्र फंक्शन करत होते का एक टोळी?
त्यांचा मूळ संघर्ष जो आहे तो कशावर होता?
हे हे सर्व जे लोक आहेत ते कानगुडेशी रिलेटेड आहेत, संबंधित आहे.
कानगुडेंची स्वतःचीच टोळी होती असं का कानगुडे कुणाला?
नाही, आता रेकॉर्ड जर बघितलं तर त्या कानगुडेवर पण एक दोन फक्त दोन गुन्हे आहेत आणि हा जो पोळेकर आहे त्याच्यावर एक गुन्हा आहे.
कानगुडे टोळी म्हणजे त्या त्यांचं पुणे शहराशी काय संबंध होता? म्हणजे ते कान जसं मोहोळ शरद मोहोळची टोळी होती किंवा गेल्या अनेक दिवसांकडे तसं कानगुड्यांचं पुण्याशी काही संबंध होता?
कानगुडे पहिले पुण्यातच राहत होता सुतारदरा त्या ठिकाणी, नंतर तो भुगावला राहायला गेला.
तर काही दिवसांपूर्वी विठ्ठल शेलारवर शरद मोहोळनी हल्ला केला होता हिंजवडीमध्ये, त्या प्रकरणाचं काही याच्यामध्ये कनेक्शन आहे का? काही
आता आपल्याकडे काल संध्याकाळी रात्री उशिराने आरोपी आलेले आहेत. आता त्याची पी सी आर आम्ही घेऊ. पी सी आरमध्ये ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल. त्यांची दुश्मनी कोणाबरोबर होती, त्या गुन्ह्याचं नेमकं काय कारण आहे, त्याच्यात आणखी कोणी आरोपी आहेत का, याचा सर्व तपास केला जाईल.
तर स्पेसिफिकली हा जो मुद्दा मिळाला त्याच्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले होते काही सांगितलंय का? म्हणजे महिन्याभरापासून तो रेग्युलर त्यांच्याकडे जात होता, आधी त्यांचा काही संपर्क आलेला होता का, किंवा याला आतमध्ये हा गेला कसं काय तिथपर्यंत?
मी अगोदर सांगितलं की हा जो मुख्य आरोपी आहे पोळेकर आणि हा मयत जो आहे Sharad Mohol, यांचं घर एकदम मला वाटतं जास्तीत जास्त दोनशे तीनशे मीटर अंतरावर असेल. म्हणजे त्याच भागात तो त्याचा वावर होता, राहायला पण तिथेच होता आणि या शरद मोहोळकडे जी पोरं जायची यायची त्यांच्या संपर्कात पहिल्यांदा आला आणि नंतर त्यांच्या मदतीने तो ते त्यांच्याकडे रेग्युलरली जायला लागला त्या ह्याच्यामध्ये.
सुतार.
सर, आपण जो मुख्य आरोपी म्हणतोय त्यानं इंस्टाग्रामवर काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ टाकला होता ज्यात तो स्वतः असं म्हणतोय की मी लवकरच येरवडा जेलमध्ये जाऊन येणार, असं इंटिमेशन त्यांना अगोदरच दिल्याचा त्याचा स्वतःचा व्हिडिओ आहे सोशल मीडिया.
तपासामध्ये चौकशी करू त्याची पण.
म्हणजे मुळशी पॅटर्न झालाय.
उत्तर काय? ठीक आहे.
ठीक आहे, thank you.
धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.